जयसिंगपूरच्या दिव्या पाटीलनं शालेय शासकीय महाराष्ट्र राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेत उत्तम कामगिरी करत सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात स्थान निश्चित केलं आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा परिषद आणि सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं साताऱ्यात झालेल्या स्पर्धेत 19 वर्षाखालील मुलींच्या गटात दिव्यानं 6पैकी 4.5 गुणांची कमाई केली. त्यामुळं शालेय राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी तिची अधिकृत निवड झाली आहे. School game federation of India आयोजित राष्ट्रीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा 5 ते 7 डिसेंबर दरम्यान बेंगलोर इथं होणार असून महाराष्ट्र संघात श्रावणी उंडाळे पुणे, श्रुती काळे छत्रपती संभाजीनगर, देवांशी गावडे अमरावती, अनुष्का कुतवळ पुणे आणि दिव्या पाटील कोल्हापूर यांचा समावेश आहे. दिव्या सध्या Jayprabha English medium school high school junior college Jaysingpur इथे 11वीत शिकत आहेत. प्रशिक्षक रोहित पोळ, उत्कर्ष लोमटे, समुख गायकवाड यांचं मार्गदर्शन तसेच मुख्याध्यापिका स्मिता पाटील, क्रीडा शिक्षक राहुल सरडे, पालक कविता आणि शरद पाटील यांचं प्रोत्साहन दिव्याच्या यशामागचं मोलाचं ठरलं आहे. चेस असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष भरत चौगुले व सचिव मनीष मारुलकर यांनी देखील तिचं कौतुक केलं आहे.